कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये एक भीषण अपघात झाला. सिल्लोड रोडवरील ही घटना आहे. धाब्यावरती जेवणासाठी रात्री संभाजीनगर येथून 5 मित्र फुलंब्री इथे गेले, तर रात्री जेवण करून परतत असताना हा अपघात झालाय. यामध्ये 3 जण जागीच ठार झाले, तर 2 जण गंभीर जखमी आहेत. जखमी तरुणांना घाटीमध्ये दाखल करण्यात आलंय. तर सर्व तरुण 15 ते 18 वर्षांचे होते. हा अपघात नेमका कशामुळे घडला हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये. तर या संदर्भात आढावा आमचे प्रतिनिधी नवनाथ इधाटेंनी घेतलाय, बघूया.
फुलंब्री छत्रपती संभाजीनगर महामार्गावर मंगळवारी मध्यरात्री 11 वाजेच्या दरम्यान या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे आणि या कारमधून तब्बल 3 जण ठार तर 2 जण जखमी झालेले आहे. आणि हा पूल जो आहे हा सातत्याने अपघाताचा केंद्रबिंदू बनलेला आहे. म्हणजे फुलंब्री तालुक्यामध्ये परिसरामध्ये मृत्यूचा पूल म्हणून सुद्धा या पुलाकडे पाहिले जाऊ लागले आहे. आणि आता ही नव्याने रस्ता करण्यात आला, कोट्यावधी रुपये खर्च करून शासनाने पुलाचे काम केले, परंतु सदरील पूल अरुंद असल्यामुळे आणि या भागामध्ये वाहनाची कायम रहदारी असल्यामुळे हा अपघात झालेला आहे. त्याचबरोबर हे जे डिव्हायडरमधील दुभाजक आहे त्या दुभाजकाची उंचीही कमी आहे, त्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्याला रात्रीच्या सुमारामध्ये मोठ्या प्रमाणात लाईट डोळ्यावर चमकतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात या भागात अपघात होत आहे. Cameraman Navnath Idhate, Saam TV, Chhatrapati Sambhajinagar.